19 एप्रिल 2018 भरगच्च ट्रेनमधून ती खाली पडली. जीवन मरणाच्या सीमारेषेवर ती झुंजत होती, मात्र पुन्हा नव्या जिद्दीने ती उभी राहिली आहे. तेजश्री श्रीराम वैद्य मुंबईतल्या लोकलच्या गर्दीमध्ये धावणाऱ्या कोणत्याही एका सामान्य मुलीसारखी. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात रेल्वे अपघातात स्वतःला गमावून बसलेली तेजश्री. वर्षभरानंतर मी कोण या प्रश्नाचं तिला आता उत्तर सापडलंय. 19 एप्रिल 2018ला सायन माटुंगा स्थानकादरम्यान गर्दीमुळे चालत्या लोकलमधून तेजश्री खाली पडली. तिच्या मेंदूला जबर मार लागला आणि ती कोमात गेली. कोमातून बाहेर आल्यानंतर आपली गमावलेली ओळख तिला वर्षभरानं मिळाली आहे. फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही ती आता ओळखू लागली आहे.
गणपतीच्या वेळेला त्यापासून तेव्हा ती कोणाला म्हणजे एवढं ओळखत नव्हती का काही गोष्टींना रिस्पॉन्स देत नव्हती, पण हळूहळू हळू तिच्यामध्ये म्हणजे ती सगळ्या गोष्टींना रिस्पॉन्स देते. काय पाहिजे असले तर ओ ओ करून बोलते आणि खुणेने सांगते की पाणी हवं आहे, भूक लागली आहे, फोन आला आहे. आपला समजा फोन आला तर वाजला नाही, आपण लक्ष नसतं तर ती आवाज देऊन सांगते की फोन, खुणेने सांगते की फोन आला आहे म्हणून.
आमच्यासुद्धा एक कुटुंबामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला की खरोखरच तेजी ही लवकर बरी होऊ शकतो. त्या दृष्टीने आम्ही तिची भरपूर सेवा केलेली आहे आणि ते खरोखर ते आमची सेवा आमच्या फळाला आलेली आहे. आणि जवळजवळ नाही म्हणतासुद्धा आता 80%पेक्षा जास्त मग तिच्या सुधारणा झालेली आहे. फक्त आता ती बोलण्याच्या प्रयत्न करते आहे, चालण्यासाठी ती आतासुद्धा प्रयत्न करत आहे.
माहीमच्या SL Raheja आणि पालिकेच्या सायन रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. सप्टेंबर 2018 मध्ये घरी आणल्यानंतर बसणं उठणंही किंवा हातपाय हलवणंही तिला शक्य नव्हतं. सध्या तेजश्रीवर फिजिओथेरपी आणि स्पीच थेरपीद्वारे घरीच उपचार सुरू आहेत आणि या उपचारांना ती सकारात्मक प्रतिसादही देते.
कुठे जायचंय आपल्याला? RCT ना? आणि कुठे? डीमार्ट. डीमार्टला जायचंय आणि RCTला काय आणायचे? कपडे.
शारीरिक व्यायामामुळे तिच्यामध्ये बरेच काही सुधारणा झालेली आहेत. ती आता सर्वजणांना ओळखते, संवाद साधण्याचा प्रयत्न करते. आलेल्या माणसांचं नावानिशी तिला बोलण्याचा येते, परंतु 2 अक्षर नावं आहेत का 3 अक्षर नावं आहेत ती बोटाने सांगू शकते. आणि एकंदर तिचे मित्र परिवार, आमचे नाते आल्यामुळे फार तिच्या चेहऱ्यावरती फार आनंद असतो.
अपघातानंतरच्या कठीण परिस्थितीत तिचं कुटुंब, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांनी तिच्यासाठी काय केलं आहे याची तिला जाण आहे. त्यामुळे आजही तेजश्रीचे डोळे पाणावतात.
तिचे मित्र 15-15 दिवस रात्रभर तिच्यासाठी हॉस्पिटलमध्ये जागून काढायचे, म्हणजे नाईट शिफ्टला सगळे आळीपाळीने राहायचे, कारण की सकाळपासून आम्ही सगळेजण असायचो. तेजूने एक हालचाल केली, अरे ताई आज तेजूने हे केलं, अरे ताई तेजूने आज ते केलं. त्यामुळे असे मित्र मिळणं हे खूप खूप भाग्याचं आहे आमच्यासाठी आणि तिच्यासाठीही. तसेच माझा भाऊ संकेत हा असा भाऊ कधीच म्हणजे कोणालाच मिळाला नसेल एवढा चांगला भाऊ आम्हाला मिळाला आहे, कारण की त्याने तिच्यासाठी खूप खूप मदत म्हणजे खूपच हे केलं आहे. जेवढं मी पण केलं नसेल जेवढं त्याने केलं आहे.
तेजश्रीने पत्रकारितेचं शिक्षण घेतलं असून तिला पत्रकार बनायची खूप इच्छा आहे. याशिवाय मुलुंडच्या ढोल पथकात तिला पुन्हा एकदा सामील व्हायचंय. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर तेजश्री पुन्हा उभी राहते. ती पूर्ण बरी होणार याची वैद्य कुटुंबियांना खात्री आहे.
ती सुद्धा स्वतःहून मला आता चांगलं व्हायचं आहे, मला सुद्धा पहिल्यासारखी तेजू व्हायचं आहे, मला रिपोर्टिंगमध्ये नाव कमवायचं आहे, या दृष्टीने ती नेहमी मला सांगतो मी रिपोर्टर आहे, मी नाव एका ऑफिसमध्ये काम करतो. म्हणजे तिच्यामध्येही जगण्याची जिद्द निर्माण झालेली आहे.
अजून तेजू नक्की रिकवर होईल आणि पुढच्या गणपतीच्या वेळी ती एकदम चांगली असेल, एकदम स्ट्रॉंग असेल, बरोबर ना तेजू? बरं, ती प्रॉमिस पण करते.
तेजश्री अपघाताच्या धक्क्यातून सावरते. मी पुन्हा उभी राहणारच ही जिद्द तिने ठेवली आहे. स्वतःच्या पायांवर अजून जरी तिला चालता येत नसलं तरी तिच्या हातांची बोटं ती पुन्हा एकदा उभी राहणार याचे संकेत मात्र देत आहेत. Surabhi Jagdish, My Medical Mantra news, Mumbai.